आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल दुपारी बागलाण तालुक्यातील बामणगाव येथील रानमळा परिसरातील दोन घरांना गॅस सिलेंडरच्या स्फोटाने भीषण आग लागून त्यांचा संपूर्ण संसार जळून खाक झाला होता. ही बाब बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन तेथील पीडित परिवाराला धीर देऊन आर्थिक मदत केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की काल दुपारी बामणगाव येथील रानमळा परिसरातील आदिवासी वस्तीतील गॅस सिलेंडरच्या स्फोटाने भीषण आग लागली होती. यावेळी परिसरातील नमस्कार आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले होते, तरी आगीवरती नियंत्रण मिळवले जात नव्हते. यावेळी सटाणा येथील अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले, तेव्हा आगीवरती नियंत्रण मिळवले गेले खरे, पण तोपर्यंत त्यांचा संपूर्ण संसार जळून खाक झाला होता. या आगीत पीडित परिवाराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही घटना आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी आज सकाळी घटनास्थळी जाऊन तेथील पीडित परिवाराचे सांत्वन करून त्यांना धीर दिला आहे व दोन्ही परिवाराला आर्थिक मदत करून लवकरच घरकुल योजनेतून घर बांधून देऊ असे आश्वासन दिले आहे. तसेच लवकरात लवकर शासनाच्या वतीने मदतीसाठी पुढाकार घेतला जाईल असे आश्वासन दिले. आमदार दिलीप बोरसे यांच्या समवेत सरपंच किरण आहिरे, बाजार समितीचे संचालक विनोद आहिरे आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.